रिक्षा चालकांविरोधात आरटीओ नाशिकरोड पोलिसांची संयुक्त कारवाई, रिक्षा जप्त. रिक्षा चालकांविरोधात पोलिसांची धडक कारवाई सुरू असून बुधवारी दुपारी नाशिक रोड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा तसेच बिटको पॉईंट या ठिकाणी संयुक्त कारवाई करीत 10 रिक्षा चालकांवर कारवाई केली. कारवाईत 2 रिक्षा कागदपत्रे संपल्याने तसेच लायसेन्स बॅच वैध नसल्याने पोलिसांनी जप्त केल्या आहेत. नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र माळी, मोटार वाहन विभागाचे सहाय्यक निरीक्षक मोनिका आचारे, सहाय्यक निरीक्षक शशिकांत पाटील कर्मचाऱ्यांसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा आणि बिटको चौकात संयुक्त कारवाई करीत रिक्षा चालकांवर दंडात्मक कारवाई करून कागदपत्रे संपलेल्या 2 रिक्षा जप्त केल्या आहेत. नाशिक शहरात पोलिसांनी 200पेक्षा अधिक रिक्षा चालकांवर कारवाई केल्याने बेशिस्त रिक्षा चालक शिस्त पाळत ड्रेस कोड, बॅच नियमांचे पालन करीत आहेत. शहरातील मध्यवर्ती भागात आणि बाजारपेठ परिसरात काही ऑटोरिक्षा चालकांच्या बेशिस्त वर्तनामुळे वाहतुकीचा प्रवाह विस्कळीत होत आहे. तसेच सर्वसामान्य जनतेस देखील रिक्षा चालकांच्या बेशिस्त वर्तनामुळे त्रास सहन करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर शहर पोलीस आयुक्तालय तर्फे ऑटो रिक्षा शिस्त मोहीम हाती घेण्यात आली असून रिक्षा चालकांनी नियमांचे पालन करावे असे आवाहन केले होते. मोहिमेअंतर्गत रिक्षा चालकाने त्याचे नाव, परवानाधारकाचे नाव, परवाना क्रमांक, बॅच, चालकाचा लायसन क्रमांक रिक्षाच्या आतील दर्शनी बाजूस प्रवाशांना दिसेल अशा ठिकाणी रिक्षात लावणे, सर्व ऑटोरिक्षा चालकांनी निर्धारित युनिफॉर्म परिधान करणे, सदर युनिफॉर्मवर आरटीओद्वारे दिलेले बॅच स्पष्टपणे परिधान करणे गरजेचे आहे. परवाना संपलेल्या व तांत्रिकदृष्ट्या अयोग्य किंवा धोकादायक रिक्षा चालवताना मिळून आल्यास सदर ऑटो रिक्षा चालकांचे निलंबन करण्यात येईल. धोकादायकरित्या व वेगवान ओव्हरस्पीड स्वरूपात रिक्षा चालवताना मिळून आल्यास कारवाई करण्यात येईल आदी बाबींवर विशेष लक्ष देण्यात आले आहे.
माननीय पोलीस आयुक्त यांच्या निर्देशाप्रमाणे आरटीओ विभाग, नंतर पोलीस प्रशासन, वाहतूक विभाग असं संयुक्त अभियान राबवत आहेत. जे बेशिस्त रिक्षा चालक आहे, ज्यांच्या रिक्षाचे परमिट कागदपत्र संपलेले आहेत, त्यांच्या अस्तित्वाचा सामान्य नागरिकांना त्रास होतो, अशा मुजोर रिक्षा चालकांवर गुन्हेगारी प्रवृत्तीचे रिक्षा चालक जे या व्यवसायात शिरलेले आहे त्यांचा शोधून त्यांच्यावर कारवाई केली जात आहे. या ठिकाणी पण आरटीओ विभाग आणि नाशिक रोड पोलीस स्टेशन तसेच ट्रॅफिक वाहतूक नियंत्रण विभाग 4 यांच्या संयुक्त उपक्रमातून आज या ठिकाणी रेल्वे स्टेशन बिटको चौक येथे 10 रिक्षा चालकांवर कारवाई केलेली आहे. 2 रिक्षा ज्यांचे कागदपत्र संपलेले आहेत किंवा व्हॅलिड परमिट संपलेला आहे अशा पोलिसांना डिटेन केलेल्या आहेत. आणि हा जो उपक्रम आहे तोपर्यंत रिक्षा या ठिकाणी जे रिक्षा चालक जे असंतुलित घटक आहेत अशा कारवाई केली जाणार आहे.